नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, दिवाळीला मोदी सरकार देणार मोठं गिफ्ट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी काय आहे व दिवाळीला मोदी सरकार कोणतं मोठं गिफ्ट देणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीला मोदी सरकार देणार हे मोठं गिफ्ट. बघा मित्रांनो, ऑक्टोबर महिना हा केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खास ठरणार आहे. दिवाळीपूर्वी सरकारकडून महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा ही होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनच्या रचनेत सुधारणा करण्यासाठी म्हणजे सेवन्थ पे कमिशन बसवण्यात आली होती. त्याच्याच अंतर्गत मार्च महिन्यात आपल्या मोदी सरकारने आपल्या मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे दोन टक्क्यांनी वाढवला होता आणि त्यानुसार भत्ता पंचावन्न टक्के झाला होता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यांपासून लागू झाली होती. Seven pay commission latest update, जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा महागाई भत्ता, या महागाई भत्त्याची वाढ म्हणजे All India Consumer Price Index म्हणजे A I C P I या ए I C P आयच्या आकडेवारीच्या आधारावर ठरवली जाणार आहे. आता जुलैपासून लागू झालेल्या वाढीमुळे हा भत्ता हा जो भत्ता आहे तो अठ्ठावन्न टक्के एवढा होण्याची शक्यता आहे. त्याची सुद्धा आकडेवारी तयार केली जात आहे. ही आकडेवारी लवकरच आपल्या लवकरच केंद्रीय मंडळासमोर सादर करण्यात येणार आहे. महागाई भत्त्यात झालेल्या या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांना म्हणजे गव्हर्नमेंट एम्प्लॉई यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी असल्याने त्याआधीच भत्त्याचा अधिकृत निर्णय दिवाळीपूर्वीच घेतला जाणार आहे. ही वाढ जुलैपासून लागू होणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे. आणि अशातच अशातच सरकारने जी एस टीचे दर कमी केले आहेत आणि आता भत्ता वाढ होणार असल्याने सर्वसामान्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. याचा जनतेला फायदा तर होणारच आहे, पण त्याच सोबत या दोनही गोष्टी एकत्र आल्याने सणासुदीला बाजारपेठेत उलाढाल वेग घेण्याची अपेक्षा आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट आहे. दिवाळीला मोदी सरकार गिफ्ट देणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.